जेवढा आरक्षित दिव्यांगांसाठी निधी आहे तेवढाच निधी खर्च होणार, पालकमंत्री पंकजा मुंडे. दिव्यांगांसाठी 3% निधी असल्याचा आमदार नारायण कुचे यांनी दिला इशारा. आज दिनांक 14 जून रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार jalna जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे jalna शहरात जिल्हाधिकारी कार्यालयात आले असताना जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत जेवढा दिव्यांगांसाठी आरक्षित निधी आहे तेवढाच खर्च करता येईल अशी माहिती jalna जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलंय. आमदार नारायण कुचे यांनी 3% निधी असल्याचाही इशारा दिलाय.
आहे माहिती आहे मात्र शरद पवार जे आहेत ते भाजपसोबत म्हणजे महायुती करायला म्हणजे ठाम नाही, इच्छुक नाही.
एक मिनिट. हां,
आता एक प्रश्न असा होता की 17% निधी दिव्यांगासाठी खर्च करता येतो. अनेक दिव्यांग असे आहे की त्यांना वाहनं नाही आहे, वाहनं नाही किंवा ते तो निधी समजा त्यासाठी वाहनासाठी वापरला तर चांगलं राहील. आता दोन आमदार बसलेले, 5% निधी खर्च करता येतो. आतापर्यंत एकाही आमदाराने निधी खर्च केला नाही.
दिव्यांगांसाठी जेवढा आरक्षित निधी आहे तेवढाच खर्च होईल. या DPCचं मी सांगते, तेवढाच.
17%, 17%.
जो नाही, 17% नाही माझ्या मते, तो
नाही, आधी 1% वाढून दिलाय.
17 नाही आहे, 17 नाही, 2% का 3% आहे.
तो निधी.
जेवढे दिव्यांगाची संख्या तर तेवढे.